पुणे सोलापूर महामार्गावर चौफुला परिसरात आज सकाळी इर्टिका कार आणि ट्रॅव्हल्स बस यांच्यामध्ये जोरदार धडक होऊन भीषण अपघात झालाय. प्राथमिक माहितीनुसार या अपघातात कारमधील प्रवासी गंभीर जखमी झाले असून एकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात हलविण्यात आले. घटनेची माहिती मिळताच यावत पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. सध्या अपघातग्रस्त वाहने बाजूला करून रस्ता मोकळा करण्यात आलाय. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी प्राथमिक अंदाजानुसार वेग आणि बेफिकर वाहन चालकपणा हे कारण असल्याचे सांगण्यात येत आहे. प्रतिनिधी राम कांबळे, यवत, दौंड. maharastra today news ला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि हो, आपली प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.